स्टार्ट. नमस्कार, माझं नाव प्रमोद गोखले. मी आत्ता दापोलीच्या श्री वल्लभ आयुर्वेद आश्रममध्ये आलो आहे आणि ते येण्यामागचं कारण आधी सांगतो आणि मग का आलो आणि ते आत्ता काय परिस्थिती आहे ते सांगतो. मी ॲक्च्युली जसं म्हणतात तसं 100पैकी 90 जणांना डायबिटीस असतो. मी पण एक डायबिटीसचा पेशंट आहे आणि जसं लोकं म्हणतात की एवढं काही सिरियसली घेऊ नका, तसंच मी पण ते घेतलं. मी पण एवढं सिरियसली घेतलं नाही. हळूहळू हळू गेल्या 10 वर्षापासून, 12 वर्षापासून ॲक्युमुलेट होत गेलं जास्त आणि आता असं हल्ली मला वाटायला लागलं की डायबेटीसचे दुष्परिणाम जे आहेत त्याला मी कदाचित सामोरं जायला लागलो आहे. उदाहरणार्थ माझी एनर्जी कमी व्हायला लागली, माझं दृष्टी थोडीशी ब्लर व्हायला लागली, मला माझी एकूणच काम करण्याची शक्ती होती ती कमी व्हायला लागली, फटीग वाढायला लागला. तर मी घरात बोलत होतो हे सगळं की असं असं व्हायला लागलं आहे, काय करायचं. फॉर्च्युनेटली माझी मुलगी डॉक्टर आहे आणि तिने मला सरांचा रेफरन्स दिला. सरांचं नाव आहे समीर परांजपे. ते स्वतः वैद्य आहेत. त्यांनी MD केलं आहे आयुर्वेदामध्ये आणि गेल्या 15 वर्षापासून ते प्रॅक्टिस करत आहेत. त्यांनी स्वतः हा वल्लभाश्रम चालू केलेला आहे इथे. तर तिच्या रेफरन्सनी आणि सरांशी बोलण्यामुळे मी इथे आलो. गेल्या 3-4 दिवसापासून मी इथे राहतो आहे आणि 3च दिवसाची माझी ट्रीटमेंट झाली. ट्रीटमेंट वेगवेगळ्या पद्धतीची होती की सगळ्यात सरांचं एक मला आवडलेलं तत्त्व म्हणजे आपण म्हणतो की बी ग्राउंडेड, पण ते ॲक्च्युली तुम्हाला ग्राउंडवर घेतात आणि तुमची खऱ्या अर्थाने जमिनीशी नाळ जोडतात आणि सगळी it is a more a naturopathy and Ayurvedic centre. तर नेचरमधले जे कोणी मोठ्या शक्ती आहे, जसं सूर्याचा प्रकाश आहे, जमिनीची तुम्हाला मिळणारी ऊर्जा आहे, हवेतले असलेले तुमचे चांगल्या वाईब्स आहेत, या सगळ्यांबरोबर योग्य आयुर्वेदिक औषधांचा उपयोग करून ते तुमच्यावर ट्रीटमेंट करतात. माझा स्वतःचा अनुभव असा आहे की गेल्या 3 दिवसामध्ये मला नॅचरोपॅथी आणि आयुर्वेदाची ट्रीटमेंट झाली. 3 दिवसामध्ये मला असं वाटतं की there is a drastic change. म्हणजे मला जे ब्लर वाटायला लागलं होतं, दृष्टी जी ब्लर वाटायला लागली होती ती खूपच क्लिअर झाली आहे, एनर्जी चांगली आली आहे. सगळ्यात इम्पॉर्टंटमध्ये जे इथलं एन्व्हायरमेंट आहे आणि सरांनी आणि त्यांच्या फॅमिलीबरोबर राहिल्यामुळं जे बॉन्डिंग तयार होतं, जे एन्व्हायरमेंट तयार होतं, घरचं खाण्यामुळं आणखीन जे एक वेगळ्या टाईपचं घरगुती वातावरण आपल्याला मिळतं, या सगळ्यामुळं असं वाटायला लागलं आहे की खूपसं माझ्यामध्ये इम्प्रूव्हमेंट झाली. डेफिनेटली 3 दिवसामध्ये जी इम्प्रूव्हमेंट झाली आहे ती डेफिनेटली नोटिसेबल आहे, पण या सगळ्याबरोबर हे कंटिन्यू व्हायला पाहिजे. तर असं वाटायला लागलं की ॲटलिस्ट दर 6 महिन्यातनं एक आठवडाभर जर इथं येऊन राहिलो तर आपलं लाईफस्टाईल नक्की सुधारेल आणि जे प्रॉब्लेम्स आहेत ते नेचर आणि भारतात जन्म झालेल्या आयुर्वेदामुळं डेफिनेटली आपल्याला हेल्प करेल आणि आपली तब्येत सुधारेल. मी सगळ्यांना अशी विनंती करेन की ज्यांना ज्यांना असे काही प्रॉब्लेम्स आहेत त्यांनी हा व्हिडिओ टेस्टिमोनी म्हणून बघावा आणि येऊन 2 दिवस, 3 दिवस राहून ट्राय करून स्वतः अनुभव घ्यावा. म्हणतात ना, सीइंग is believing, तर स्वतः अनुभव घेतल्यानंतर आणखीन कॉन्फिडन्स वाढेल. पण मला पूर्ण खात्री आहे की जर तुम्ही येऊन 2-3 दिवस इथे राहिलात आणि स्वतःवर जर तुम्ही उपचार करून घेतलेत, तर तुमचं तुम्हाला खूप इम्प्रूव्ह झाल्यासारखं वाटेल. आणि not only diabetes sir, भरपूर टाईपचे वेगवेगळे रोग निदान करतात. पाठीच्या मणक्यापासनं मज्जारज्जू, आर्थरायटिस कोणाला असेल, गुडघ्याचा प्रॉब्लेम असेल, डोक्याचा प्रॉब्लेम असेल, इवन फिट्स येत असतील किंवा बेसिक लेवलचा कॅन्सर जरी असेल, तर तिथपर्यंत हे सगळे ट्रीटमेंट केली जाते. तर माझी सगळ्यांना विनंती आहे, माझ्या अनुभवावरनं मी सगळ्यांना निश्चितपणे सांगू शकतो आणि रिक्वेस्ट करू शकतो की तुम्ही या, अनुभवा आणि आपलं स्वतःचं लाईफ उत्तम बनवा. Thank you very much.